या बातमीपत्राचे प्रायोजक गुप्ता लॅम्प्स. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, गुप्ता लॅम्प्स, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
भाजपचे Solapur loksabha मतदारसंघातील उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केले आहे. देवाला जाऊ नका, मीच देव आहे हे वाक्य म्हणून आठ दिवस झाले नाहीत तोपर्यंत पंढरीत जाऊन महाराज पुन्हा बरळले आहेत. परिचारकांच्या कानात सांगणे म्हणजे साक्षात विठुरायाच्या कानात सांगणे असे सांगून त्यांनी आता परिचारकांना देखील विठ्ठलाची उपमा दिली आहे. त्यामुळे या महाराजांना आवरा रे अशी म्हणण्याची वेळ आली आहे. येत्या सतरा एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अकलूज दौऱ्यावर येत असून त्या सभेत विजयसिंग मोहिते पाटील हे अधिकृतपणे भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. माढ्यातील लढाई ही आता संजय शिंदे विरुद्ध मोहिते पाटील अशाच पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे माढ्याचा लढा देशभर चर्चेचा विषय बनला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बुधवारी Solapur दौऱ्यावर असून अक्कलकोट आणि पंढरपुरात ते भाजपाचे उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांच्या प्रचारासाठी सभा घेणार आहेत. सोलापूरच्या इंद्रभुवन या इमारतीचे सौंदर्य पाहून फ्रान्समधील नागरिक आश्चर्यचकित झाले. पन्नास नागरिक Solapur दौऱ्यावर असून ते विविध भागात फिरत आहेत. Solapur is beautiful असं म्हणत त्यांनी सोलापूरचं कौतुक केलं. माण खटावचे काँग्रेसचे आमदार जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांचा प्रचार करायचा सोडून त्यांचे सहकारी मित्र व भाजपाचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचा प्रचार सुरू केला आहे. त्यासाठी माण खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केला होता. त्यात त्यांनी आपण मित्रासाठी राष्ट्रवादीला कदापि मत देणार नसल्याचं जाहीर केलं आहे.
Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम, पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पॉवर कोडेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी, भव्य एक्सचेंज ऑफर. जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये, एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers.
Bharadiya sarees लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर, सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
Nuts चे चोवीसाव्या वर्षात पदार्पण. सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक चार ते चौदा एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी शंभर ग्रॅमच्या पाच फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी अडीचशे ग्रॅमच्या चार फ्लेवर्सवर एक फ्री. Nuts च्या सोलापुरातील ब्रँचेस: नवी पेठ, सात रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि डब्ल्यू I T college.
पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी विरोधी बाकावर असणारा काँग्रेस पक्ष सत्तेत आल्यास भारत आणि पाकिस्तानमध्ये शांततेवर चर्चा होणं अशक्य असल्याचं मत व्यक्त केलं आहे. तसंच पंतप्रधान modi हे पुन्हा सत्तेत आल्यास चर्चा होण्याची शक्यता आहे असं म्हटलं आहे. अयोध्येतील भव्य राम मंदिर निर्माणासाठी दोन हजार एकोणीस ही शेवटची संधी आहे. समान नागरी कायदा व तीनशे सत्तर कलमाबाबत जे आता तडजोड करतील त्यांना इतिहास माफ करणार नाही. भाजपाचे संकल्पपत्र हे राष्ट्रीय भावनेचे संकल्पपत्र आहे. शिवसेनेच्या सर्व मागण्या व भूमिकांचे प्रतिबिंब त्यात पडले आहे. आम्ही संकल्पपत्रास शंभरपैकी दोनशे गुण देत आहोत असं शिवसेनेनं आपल्या सामना वृत्तपत्रातून प्रसिद्ध केले. राफेल प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा सुनावणी होणार असून या निर्णयामुळे केंद्र सरकारला मोठा धक्का बसला आहे. राफेल प्रकरणातील काही महत्त्वाची कागदपत्रे चोरीला गेली होती. ही कागदपत्रे वैध असल्याचं म्हणत या प्रकरणाची पुन्हा सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं मंजुरी दिली आहे.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Bay Breeze Naturally coolers. Bay Breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.
या महागाईच्या काळात संसार करणं सोपं आहे का? पै पैचा हिशोब ठेवावा लागतो, काटकसर करावी लागते.
वेळेला स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून कुटुंबाचा विचार करावा लागतो. वाटलं होतं अच्छे दिनवाल्यांना निवडून दिलं की आमच्या गृहिणींचा विचार केला जाईल, पण कसलं काय हो. घरोघरी गॅस दिले म्हणे आणि गॅसच्या किमती वाढवून ठेवल्या, त्याचं काय? महागाई वाढली त्याचं काय? मागच्या वेळेस चूक झाली आणि पश्चातापाची वेळ आली. ज्याचा आवाज दिल्लीत काय साध्या गल्लीतही पोचत नाही त्याला निवडून दिलं आणि त्याने आमच्या सोलापूरचं वाटोळं केलं. यावेळेस मात्र मी अच्छे दिनवाल्यांना फसणार नाही, दाढीवाल्या बाबाला तर अजिबात मत देणार नाही. मला प्रगती करणारं माझं जुनं Solapur परत द्या. यावेळेला एकच करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. सोलापूरला हवा मायेचा हात, चला देऊया साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. पाच वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि सोलापूरचा विकास घडवा.
प्राप्तिकर विभागाला निवडणूक आयोगानं चांगलीच कानउघडणी केली. तुम्हाला जर छापा टाकायचा असेल तर केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना याची पूर्वसूचना द्या, अशा शब्दात आयोगानं अधिकाऱ्यांना सांगितलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे राजकारण करून आपली पोळी भाजून घेणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे नातू चलाव पार्टी आहे, अशी टीका नगर लोकसभा मतदारसंघातील भाजप Shivsena युतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी केली. लोकसभेत बोलण्यासाठी प्रश्नांचा अभ्यास आणि इंग्रजीतून बोलता यावे लागते असा टोलाही त्यांनी लगावला.
Jijau row house Mohol, two B H K row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त एकवीस हजार रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या जीएसटी दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, टीपी मंजूर, एन ए क्लिअर टायटल, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत एलईडी स्ट्रीट लाईट्स, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या दहा मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व एच डी एफ सी कडून कर्जाची सोय, प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क SJLande, mobile अठ्ठ्याण्णव बावीस सदोतीस ऐंशी पंच्याहत्तर. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.